प्रथम ते चतुर्थ स्थानातील शनिदेवांची फळं. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण ज्योतिषशास्त्रातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा विषयावर संवाद साधत आहोत, तो म्हणजे शनिदेव बनवतील करोडपती किंवा रोडपती हा होय. तेवढी शक्ती शनिदेवांमध्ये निश्चितपणे असते. त्यामुळेच त्यांच्याविषयी आपल्या समाजामध्ये अनेक प्रकारचे गैरसमज पसरलेले आहेत. ते दूर व्हावे म्हणून आपण या विषयाची निवड केलेली आहे. आज आपण प्रथम ते चतुर्थ स्थानातील शनिदेवांची शुभ अशुभ फळं याविषयी सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. मागील भागात आपण शनिदेवांविषयी सविस्तरपणे माहिती समजून घेतली, त्यांच्या शुभ अशुभ राशी देखील समजून घेतल्या. राशीनंतर पुढील महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे स्थान होय. कोणत्या स्थानातील शनिदेव कोणता प्रभाव देतात, कोणत्या स्थानावर त्यांचा कसा प्रभाव पडतो, त्या स्थानावरूनच हे ठरतं की ते तुम्हाला रोडपती बनवतील की करोडपती बनवतील. शनिदेव मुख्यतः मकर, कुंभ, तूळ, वृषभ, मिथुन या राशींना श्रीमंत बनवू शकतात, करोडपती बनवू शकतात. त्यासाठी दोन नियम आहेत. चंद्रदेव या सहा राशींमध्ये असावे आणि शनिदेव देखील या सहा राशीत असायला हवे, तेव्हा तुमच्यासाठी श्रीमंत होण्याचा एक शक्यता निर्माण होते. राशीनुसार स्थान अधिक महत्त्वपूर्ण असतात. पत्रिकेतील काही स्थानांमध्ये शनिदेव तुम्हाला दोन्ही हातांनी भरभरून शुभ फळं देतात, तर काही स्थानांमध्ये त्यांची नकारात्मक फळं प्राप्त होतात. त्यामध्ये आता आपण प्रथम ते चतुर्थ स्थानातील शनिदेवांची शुभ अशुभ फळं समजून घेणार आहोत. प्रथम स्थानातील शनिदेव, तर राशीनंतर महत्त्वपूर्ण विभाग म्हणजे शनिदेव कोणत्या स्थानात विराजमान आहेत. पत्रिकेतील प्रथम स्थानात विराजमान असलेले शनिदेव हे तुमच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकतात. प्रत्येक गोष्ट विलंबाने मिळणं, प्रत्येक कार्य उशिराने होणं, अनेक अडथळे अडचणी निर्माण होणं, करिअरमध्ये समस्या निर्माण होणं, वैवाहिक आयुष्यात समस्या निर्माण होणं, प्रवासात अडचणी निर्माण होणं, गाडी फ्लाईट चुकणं, अशा अनेक गोष्टी शनिदेव प्रथम स्थानात बसून तुमच्यासाठी करत असतात. अर्थात प्रथम स्थानातील शनिदेव मेष राशीचे असतील, कर्क राशीचे असतील, सिंह राशीचे असतील, वृश्चिक राशीचे असतील तर त्यांच्यापासून जास्त नकारात्मक प्रभाव प्राप्त होतील.
धनु किंवा मीन राशीचे असतील तर त्यापेक्षा कमी नकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. या उलट कन्या, तूळ, मकर, कुंभ, वृषभ आणि मिथुन या राशीत असले तर त्या तुलनेत अजून कमी नकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. हा नियम प्रत्येक घराच्या स्थानाच्या बाबतीत आहे, म्हणून मी तो पुन्हा पुन्हा रिपीट करत नाही. तुम्ही हे लक्षात ठेवा की मी तुम्हाला ही यादीच देऊन टाकते की कोणत्या राशीत शनिदेव शुभ फळं देतील, कोणत्या राशीत अशुभ फळं देतील. येथे तुम्हाला राशीची यादी दिसत असेल, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा वही पेन तुम्ही घेऊन बसलेला असाल तर लिहून घ्या, जेणेकरून ते तुमच्या लक्षात राहू शकेल. द्वितीय स्थानातील शनी. आता मुख्यतः स्थानं बघत आहोत म्हणजे समजा शनिदेव द्वितीय स्थानात विराजमान असतील तर ते या सहा राशींपैकी एखाद्या राशीत असतील, त्यातही स्वराशीचे असतील तर शनिदेवांना आपण शुभ म्हणू शकतो. तुम्ही एखाद्या मोठ्या कुटुंबात जन्म घेतलेला असतो. इथल्या शनिदेवांची तृतीय दृष्टी चतुर्थ स्थानावर असते, सप्तम दृष्टी अष्टम स्थानावर असते. विशेष बाब म्हणजे दशम दृष्टी लाभस्थानावर देखील असते. थोडक्यात दोन, चार, आठ आणि अकरा अशा चार स्थानांवर शनिदेवांचा प्रभाव असतो. त्यातही धनस्थान आणि लाभस्थान हे पैशांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. येथे जर कुंभेचा शनी असेल तर तो तुम्हाला करोडपती बनवू शकतो. अर्थात इथे पुन्हा शनिदेवांचे अंश बघायला हवे किंवा त्याच्यावर असलेल्या इतर ग्रहांच्या दृष्ट्या बघायला हव्या. मात्र तुमच्या पत्रिकेत धनस्थानात आणि त्यातही कुंभ राशीत जर शनिदेव विराजमान असतील तर ते तुम्हाला मोठी आणि भव्य वास्तू देतात, पारंपरिक प्रॉपर्टी देतात, धनलाभाच्या संधी देतात, तुमची इच्छापूर्ती घडवून आणतात. या उलट पत्रिकेच्या द्वितीय स्थानातील शनिदेव जर मेष किंवा वृश्चिक राशीचे असतील तर करोडपती मनुष्य रोडपती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात त्यालाही काही नियम आहेत की येथे शनिदेवांचा नीचभंग झालेला नसावा. जर नीचभंग झालेला असेल तर या शनीपासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. अर्थात मेष राशीचे शनिदेव असतील आणि इतर कोणत्याही पद्धतीने त्यांचा नीचभंग झालेला असेल तर तुम्ही करोडपती होऊ शकतात. परंतु नीचभंग झालेला नसेल तर आज तुम्ही करोडपती असलात तर उद्या रोडपती व्हायला वेळ लागणार नाही. याशिवाय असलेली वास्तू निघून जाणं, घरात प्रचंड क्लेश निर्माण होणं, प्रत्येक गोष्टीत अडथळा निर्माण होणं, फसवणुकीचे योग निर्माण होणं, तुमच्या अधिकाराचा लाभाचा पैसा निघून जाणं किंवा थो हातातोंडाशी आलेला घास निघून जाणं, असे नकारात्मक प्रभाव देखील येथील शनीपासून प्राप्त होतात. आता नकारात्मक म्हणजे मी तुम्हाला ज्या सहा राशींची यादी दिली त्या राशीत विराजमान असलेले शनिदेव होय. त्या सहा राशींपैकी मेष, कर्क, सिंह आणि वृश्चिक या चार राशींमध्ये शनिदेव सगळ्यात जास्त नकारात्मक ठरतात. धनु आणि मीन या दोन राशींमध्ये गुरुदेवांच्या त्यांच्या सम असलेल्या ग्रहाच्या राशी आहेत, त्यामुळे तिथे ते फारसे नकारात्मक ठरत नाही. तृतीय स्थानातील शनिदेव. आता समजा शनिदेव तृतीय स्थानात विराजमान आहेत. मी तुम्हाला ज्या सहा सकारात्मक राशी सांगितल्या त्या राशींमध्ये ते असतील तर त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असल्यामुळे ते शनिदेवांना विशेषत्वाने आवडतं. तेथून ते अनेक गोष्टींची वृद्धी करतात. तेथून त्यांची तृतीय दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडते, सप्तम दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडते आणि दशम दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडते. म्हणजे तीन, पाच, नऊ आणि बारा या सर्व स्थानांवर ते एकाच वेळी प्रभाव टाकतात. अर्थात इथे कुंभ राशीचा शनी असेल तर त्याची तुम्हाला अत्यंत शुभ फळं प्राप्त होतील. येथे तूळ राशीचा शनी देखील शुभ ठरेल किंवा मकर राशीचा शनी देखील शुभ ठरेल. मात्र मेष, वृश्चिक राशीचा किंवा नकारात्मक शनी असल्यास शिक्षणात विलंब होणं, शिक्षणात अडथळे अडचणी निर्माण होणं, भाग्याची साथ न मिळणं असे प्रभाव प्राप्त होतात. म्हणजे तुम्ही रांगेत उभे आहात, तुमच्या पुढील व्यक्तीपर्यंत ती रांग चालत आहे आणि तुमचा नंबर आला की खिडकी बंद होते, असा विभाग इथे येतो. याशिवाय मोठ्या प्रमाणावर खर्च होणं, हॉस्पिटलचा खर्च होणं, आपण अनेक वेळा बंधन योग किंवा जेल यात्रा म्हणतो, तर तो विभाग देखील येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग यावर उपाय काय? तर शनिदेव हे कर्माचे कारक आहेत. तुम्ही आपल्या कर्मावर बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. चुकूनही चुकीचं कर्म केलं नाही पाहिजे. एखाद्याचा मोठा अपराध देखील लपून जाईल, परंतु ज्यांच्या पत्रिकेत तृतीय स्थानात मेष राशीचा शनी आहे त्यांच्या छोट्यातील छोटा अपराध देखील उघडकीस आल्याशिवाय राहणार नाही. चतुर्थ स्थानातील शनिदेव. यानंतर पत्रिकेतील चतुर्थ स्थानात शनिदेव विराजमान असतील तर काय परिणाम प्राप्त होतात? तर पत्रिकेत चतुर्थ स्थान हे वास्तू, वाहन, जमीन, आई यांचं स्थान असतं. या गोष्टीतील सौख्य हरवण्याचं काम शनिदेव करतात. वास्तूसाठी अनेक जातक आयुष्यभर संघर्ष करतात, मात्र जेव्हा तुमचा त्यातील उत्साह संपतो तेव्हा तुम्हाला वास्तू प्राप्त होते. आईचं सौख्य मिळत नाही, वाहनांमध्ये अडचणी येतात, बाहेर जाण्याची आपण नेमकी एखादी योजना आखतो आणि गाडी पंक्चर होते. मात्र येथेही जर शुभ राशीतील अर्थात मकर, कुंभ, तूळ राशीतील शनी असेल तर परिणामांची दिशा पुन्हा एकदा बदलते.
या राशींमधील शनिदेव अत्यंत सकारात्मक परिणाम देतात. चतुर्थ स्थानातील शनीची तृतीय दृष्टी षष्ठ स्थानावर, सप्तम दृष्टी दशम स्थानावर आणि दशम दृष्टी तुमच्या राशीवर असते. तुम्हाला मोठी वास्तू मिळते. होऊ शकतं की ती वास्तू जुनी असेल, पारंपरिक असेल, परंतु मोठ्या वास्तूचा लाभ इथे शनिदेव देतात. अशा वास्तूमध्ये सामान भरपूर भरलेला असतो, लोखंडाचा भरपूर साठा तुमच्याकडे असतो, मात्र वास्तू शनिदेव मोठी देतात. चतुर्थ स्थानातून शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडते, ज्यामुळे तुमचे शत्रू सुरुवातीला तुम्हाला भयंकर त्रास देतात, स्पर्धक त्रास देतात. शनिदेव ते आधी सर्व पाहत असतात आणि मग म्हणतात बस आता खूप झालं, आणि एका दिवसातच ते तुमच्या शत्रूंचा नायनाट करतात. विविध पद्धतीने तुमच्या शत्रूंना त्रास व्हायला लागतो. स्वतःचे प्रश्न सोडवता सोडवता ते तुमच्या वाटेतून बाजूला सरकतात. ज्यांना कर्जाची आवश्यकता असते त्यांना ते सहज प्राप्त होतं. पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून कोर्ट कचेरीच्या कामकाजातील यश देखील बघितलं जातं. अशा स्थानावर जेव्हा कुंभेच्या तुळेच्या शनिदेवांची दृष्टी पडते तेव्हा न्याय तुम्हाला प्राप्त होतो. त्यानंतर चतुर्थ स्थानातील शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर असते, ज्यामुळे तुमचं कर्म प्रबळ होतात. तुम्ही अत्यंत बुद्धिमत्तापूर्वक नियोजनपूर्वक परिश्रम करतात. नियोजन आणि परिश्रम याचा योग्य तो समतोल साधला जातो, म्हणून यश हे तुमचंच असतं. त्यानंतर शनिदेवांची दशम दृष्टी तुमच्या राशीवर असते, ज्यामुळे तुम्ही कोणावरही अन्याय करण्याचा कधी विचारही करीत नाही. प्रत्येकाशी न्यायाने वागणं हा तुमचा स्थायी भाव होतो. हा भाव जसजसा वाढत जातो तसतसं तुम्ही करोडपती होण्याच्या रस्त्याने पुढे चालत जातात. कारण चतुर्थ स्थानातील शनी हा स्वराशीचा उच्च राशीचा असेल तर तो तुम्हाला सकारात्मक फळं द्यायला बाध्य असतो. अशा प्रकारे प्रथम ते चतुर्थ स्थानातील शनिदेवांची शुभ अशुभ फळं समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. पुढील भागात आपण पुढील स्थानातील फळं समजून घेणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय शनिदेव.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.